हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग नाही म्हणू शकत, कारण की आत्ता संध्याकाळचेच पाच वाजले. तर मी आता आले टेरेसवरती, छान असं आमचं आवरून वगैरे. तर ना ब बगीचा आहे, म्हणजे काय काय ना बऱ्यापैकी सगळं असं टेरेसवरती माझ्या मैत्रिणीने लावलेलं आहे भाजीपाला सगळा, म्हणजे मिरची, वांगी, परत चवळी, कारली, सगळं काही भाजीपाला जो काही आहे ना तो सगळं असं ना टेरेसवरती आहे. हे बघ, गवती चहा, अळूची पानं, चवळीच्या शेंगा, एवढा हा सगळा ना बगीचा टेरेसवरती केलेला आहे. छान चवळीच्या शेंगा पण लागलेत, वांगी पण लागलेत, छोटी छोटीशी आहेत. मी माझा आवरला आणि टेरेसवरती आले, कारण की खाली व्हिडिओ करायचा होता, पण कसं त्याच्यातलं दोघी तिघी आहेत ना, तर त्यांच्या घरी अलाउड नाही आहे व्हिडिओ किंवा फोटोज वगैरे काढायला. तर म्हटलं ठीक आहे, तर आपलं आपण करू आणि नंतर मग फोटो वगैरे ॲड करेन मी. छान असं आवरलेलं आहे, छान असं चुडा वगैरे भरला आहे. तर पूर्ण लुक नाही तर फोन ठेवायलाच काय नाही आहे दिसतं. तर हा माझा आज पोपट झालेली आहे, पोपटी कलरची साडी. चुडा भरला आहे, मस्तपैकी तयार झाले. आज छोटासा कार्यक्रम आहे आमच्या मैत्रिणीचा, मैत्रिणींचा, तर त्याच्यासाठी तयार झाले होते. बाकीच्या सगळ्यांनी थोडं थोडं तयार झाले, थोडं थोडं तयार व्हायचे आहेत. त्याच्या अगोदर म्हटलं मी तर पहिल्यांदा तयार झाले, कारण की मलाच जास्त वेळ लागतो आवरायला वगैरे. तर कसा वाटतं आजचा लुक कमेंट करून सांगा. सकाळचा व्हिडिओ पण कसा छोटासा अपडेट दिली होती की आम्ही आज काय काय करणार आहे अपडेट देईन म्हणून. छान पोळीचं जेवण वगैरे बनवलं आहे, छान जेवणाचा स बेत आहे आमचा. तर सगळं बाकीचं झालेलं आहे. हे बघा, गवती चहा, गवती चहा. पुढचा कॅमेरा करू का, दाखवू तुम्हाला. हे बघा, असं ना टेरेसवरती हे सगळं असं बादलीतनी, परत ते कॅन असतात ना त्याच्यात वगैरे असं हे सगळं गार्डन केले. इकडं आहे गवती चहा आणि ही आहे चवळी, चवळीच्या शेंगा लागलेत. इकडं मिरची आहे, मिरची लागली का, छोटी छोटी लागली, मोठ्या नाही झालेल्या, छोटीशी म्हणजे अजून फुलं आलेत आत्ता. तिकडे छान असं भाजीपाला घरच्या घरी, परत शेंगा. इकडे ही वांग्याची झाडं, वांगी नाही आहेत, फुलं आलेत वांग्याला. आणि इकडे हे छान वाटतं ना असं टेरेसवरती बगीचा भाजीपाल्यांचं वगैरे करायला. आता इकडे हे चालू झालं तर ह्याचा आवाज आला तर कॉपीराईटचा क्लेम येईल मला. तर चला. अरे ओरड की जरा.
नाही ओरडत ते.
ते म्हणत असेल माझा व्हिडिओ करतेस, माझा फोटो करतेस, म्हणून ते रुसून बसलं ते. इकडे बघ, इकडे बघ. चला तर मग आता जाऊया खाली. आणि सॉरी, खरंच खूप सॉरी, आज व्हिडिओ बनवते बोलले होते पूर्ण, पण बनवता येणार नाही कारण की इथे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे उद्या बनवते. संध्याकाळचं मस्त वातावरण झालं आहे की नाही. आता मला ह्याचा आवाज कट करावा लागेल कारण की डी जे चालू आहे, तसंच आवाज नाही ठेवू शकत.